हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर आज आपण कोथिंबीरीचे एकदम सॉफ्ट असे पराठे कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, तर खूप जास्त प्रमाणात आपल्या इथे कोथिंबीरचा वापर करायचा आहे. कोथिंबीर घेताना आपल्याला हे जे कोथिंबीरच्या ज्या काड्या आहेत त्यासुद्धा इथे वापरायच्या आहेत, पण खूप जास्त प्रमाणात काड्याचा इथे यूज करायचा नाही आहे आपल्याला. तुम्ही जर ते फक्त कोथिंबीरचे पानं घेतले तरीसुद्धा चालतील, पण इथे काड्यासुद्धा मी थोड्या प्रमाणात इथे घेतलेल्या आहेत. तर कोथिंबीर जी आहे ती मी ते स्वच्छ धुवून याला कोरडी पुसून कपड्याने पुसून घेतलेलं आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला इकडे चिरून वापरायची आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घेताना आपल्याला याला चावूनच इकडे यूज करायचं आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. तर मी इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. साधारण मोठा 1 चमचा मी इथे घेतलेला आहे. हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. 1/4 टेबलस्पून इथे आपल्याला यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. आता मी इथे धन्याची पूड घेतलेली आहे. धने पूड घेतलेले आहे. तर धने भाजलेले होते मी आणि मिक्सरमध्ये त्याला मी जाडसरच वाटून घेतलं होतं. तर साधारण एक छोटा चमचा मी इथे धनेपूड घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही ते आमचूर पावडरसुद्धा यूज करू शकता. चाट मसाला घरच्या घरी कसा बनवायचा या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अगदी आपल्याला थोडंसं यामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंग टाकल्यानंतर आता यामध्ये आपल्याला बडीशेपची पावडर टाकून घ्यायची आहे. तर बडीशेप मी हलकीशी भाजून घेतली होती आणि त्याला मिक्सरमध्ये मी जाडसर इथे वाटलेले पावडर केलेली नाही आहे. एक मोठा चमचा आता यामध्ये आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. मिठाचं मेजरमेंट तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे कमी जास्त करू शकता. तर मी इथे एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे. तर ओवा टाकताना आपल्याला हातावरती क्रश करूनच टाकायचा आहे. हातावरती क्रश करून ओवा टाकल्याने याने पराठ्यांना खूप छान टेस्ट येते आणि यामध्ये ओवा टाकणं सुद्धा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आलं लसणाची पेस्ट. इथे साधारण मी 16 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या. साधारण 1 इंच आल्याचा तुकडा मी इथे घेतला होता. त्याला मी मिक्सरमध्ये थोडंसं जाडसरच वाटून घेतलेलं आहे. तर साधारण एक मोठा चमचा मी यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता हे जे सर्व मसाले आहेत ते सगळ्यात आधी आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचे आहे. मी यामध्ये जे मसाले यूज केलेले आहेत ते मसाले वापरून जर तुम्ही हे पराठे बनवले ते चवीलासुद्धा खूपच भन्नाट लागतात. खूप साधी सोपी पद्धत आहे कोथिंबीरचे पराठे बनवण्याची. तर अशा पद्धतीने याला मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे कोथिंबीर. तर इथे ही जी कोथिंबीर आहे ती कोथिंबीर मी इथे चिरून घेतलेली आहे. खूप जास्त बारीक बारीक चिरलेली नाही आहे, पण खूप जास्त आपल्याला जाडसरसुद्धा ठेवायचं नाही. जितकी तुम्हाला प्रमाणात इथे कोथिंबीर यूज करायची आहे तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही इथे कोथिंबीर यूज करू शकता. कोथिंबीरचं जे प्रमाण आहे ते आपण इथे जास्तच ठेवलेलं आहे. साधारण मोठ्या 2 जोड्या मी इथे कोथिंबीर घेतली होती ही. तर अशा पद्धतीने आता सगळ्यात आधी भिजवण्याआधी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
कारण की कोथिंबीरीमध्ये जर काही मॉइश्चर राहिलं असेल धुतल्यानंतर, आपण याला कपड्याने पुसून घेतलेलं आहे, पण जर काही मॉइश्चर राहिलं असेल तर गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जाईल आणि आपल्याला पाण्याचं मेजरमेंटसुद्धा कळेल. तर आता अगदी थोड्या प्रमाणात पाणी टाकायचं आहे. या पराठ्यांची कणिक मळताना पाण्याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला अगदी थोडंसंच लागतं, खूप जास्त प्रमाणात पाण्याचं इथे यूज होत नाही, कारण की कोथिंबीर लगेचच पाणी सुटतं. त्यामुळे तुम्ही यामध्ये खूप जास्त प्रमाणात पाणी टाकण्याची अजिबात घाई करू नका, नंतर पीठ जे आहे ते पातळ होण्याची शक्यता असते. तर अगदी थोडंसं पाणी मी टाकलं होतं गाईज, आणि तुम्ही इथं बघू शकता त्यातच एवढं हे जे सर्व पीठ आहे ते इथे मळलं गेलेलं आहे. त्यामुळे पाण्याचं मेजरमेंट इथे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. खूप जास्त प्रमाणात तुम्हाला इथे अजिबात पाणी यूज करायचं नाही आहे. हा पिठाचा गोळा आपल्याला इथे खूप जास्त घट्टसरसुद्धा ठेवायचा नाही किंवा खूप जास्त पातळही करायचं नाही. मीडियम कन्सिस्टन्सी याची असली पाहिजे. सॉफ्ट हा गोळा असला पाहिजे पिठाचा. आपण गव्हाचं पीठ ज्याप्रमाणे मळतो त्याचप्रमाणे आपल्याला मळून घ्यायचं आहे. पण यामध्ये पाण्याचं मेजरमेंट ते खूप जास्त महत्त्वाचे. पाणी टाकायची आपल्याला अजिबात घाई करायची नाही आहे. थोडंसं पाणी टाकल्यानंतर त्यातच आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेलाचा हात आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि परत एकदा मी इथे याला मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही पिठाची ते कन्सिस्टन्सी बघू शकता गाईज, एकदम सॉफ्ट हे पीठ आहे. तर पिठाचा गोळा आपल्या इकडे रेडी झालेला आहे. तर आता याचे पराठे कसे बनवायचे ते बघून घेऊयात. तर पिठाचा एक छोटासा गोळा मी इथे घेतलेला आहे आणि त्याला लावण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. सर्वात आधी गव्हाच्या पिठामध्ये घोळून आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हातावरती अशा पद्धतीने गोळा तयार करून घेतल्यानंतर गव्हाच्या पिठामध्ये घोळवून आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये, हव्या त्या शेपमध्ये तुम्ही याचा पराठा लाटून घेऊ शकता. जर लाटताना हे जर चिटकत असेल तर गव्हाचं पीठ लावा आणि गव्हाच्या पिठाच्या साहाय्याने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. खूप हेल्दी हा पराठा आहे आणि याची टेस्टसुद्धा खूप भन्नाट लागते. तर मी इथे एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटने आपण पराठा इथे कट करून घेणार आहोत. याने काय होतं की पराठा जो आहे ते सर्व पराठे एका साईजचे बनतात आणि हे जे कॉर्नर्स आहेत तुम्ही बघू शकता कट झाले होते, तर ते अशा पद्धतीने आपण याला पराठे इथे कट करून घेतलेला आहे. पराठा भाजण्यासाठी गॅसवरती मी तवा आधीच गरम करण्यासाठी ठेवला होता. तवा आपल्याला इथे मीडियम गरम ठेवायचा आहे, खूप जास्त कडकडीत असा गरम करायचा नाही. पराठा टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला फुल करायची आहे, मोठी करायची आहे आणि फुल फ्लेमवरती आपण हा पराठा भाजून घेणार आहोत. पराठा मी आता इथे पलटलेला आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि फुल फ्लेमवरतीच पराठा आपण भाजून घेणार आहोत. पराठ्याला पलटवल्यानंतर आता तुम्ही इथे बघू शकता पराठा भाजण्यासाठी मी इथे कपडा घेतलेला आहे आणि जे काही बिगनर्स आहेत ज्यांना पोळ्या वगैरे भाजता येत नाही ते अशा पद्धतीने कपड्याच्या साहाय्याने भाजून घेऊ शकता. ते एका कपड्याच्या साहाय्याने इथे पराठ्याचे जे कॉर्नर्स आहेत ते मी इथे भाजून घेते आहे. गॅसची फ्लेम मी आधी स्लो केलेली आहे. कॉर्नर्स भाजण्याआधीच गॅसची फ्लेम मी इथे स्लो केली होती. तर यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता आपल्याला अजिबात मोठी करायची नाही आहे. पराठ्याला आपण थोडंसं क्रिस्पी बनवणार आहोत. तर इथे मी सगळ्यात आधी तेल लावून घेतलेलं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे.
जर तुम्हाला पराठ्याला इथे क्रिस्पी बनवायचा असेल तर तेल लावण्याआधीच गॅसची फ्लेम स्लो करा आणि पराठा जो आहे तो तेल लावल्यानंतर 1 मिनिटासाठी आपल्याला असंच भाजून घ्यायचा आहे. म्हणजे या पराठ्यामध्ये एक क्रिस्पीनेस येतो, पराठे जे आहेत ते एकदम क्रिस्पी बनतात. जर तुम्हाला इथे पराठा सॉफ्ट बनवायचा असेल तर गॅसची फ्लेम फुलच ठेवा आणि पूर्ण हा जो पराठा आहे तो तुम्ही इथे फुल फ्लेमवरतीच भाजून घ्या. याने हा पराठा एकदम सॉफ्ट बनतो. तर तुम्ही इथे बघू शकता गाईज की पराठा जो आहे तो मी 1 मिनिटासाठी अशाच पद्धतीने पलटत पलटत भाजून घेणार आहे. एक क्रिस्पीनेस येतो, हलकासा क्रिस्पीनेस होतो आपला पराठ्यामध्ये. तर पराठ्याला मी इथे अशा पद्धतीने भाजून घेतलेला आहे. आता आपण याला काढून घेऊयात. तर आता हा पराठा आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेला दिसायला एकदम भन्नाट दिसतोय. तर अशाच पद्धतीने बाकीचे सर्व पराठे आपण इकडे भाजून तयार करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम तुम्हाला इथे लक्षात ठेवायची आहे आणि त्यानुसार पराठे तुम्ही इथे भाजून घ्या. सो गाईज, आपले कोथिंबीरीचे एकदम हेल्दी पौष्टिक पराठे इथे बनवून रेडी झालेले आहेत. बनवायला सुद्धा खूप साधे सोपे आहेत. एकदम हे पराठे सॉफ्ट होतात. जर तुम्हाला क्रिस्पी बनवायचे असेल तर तुम्ही त्याला नंतर स्लो फ्लेमवरती 1 मिनिटासाठी भाजून घ्या. खूप साधी सोपी पद्धत आहे एकदम हेल्दी पराठे बनवायचे. तर या पद्धतीने हे पराठे तुम्ही नक्की घरी ट्राय करा. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग भेटत अशाच नवीन आणि हटके रेसिपीसोबत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.